मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, आताच एक तुम्हाला पोलीस भरतीबद्दल अपडेट येते आणि भरपूर विद्यार्थ्यांचं मेसेज आणि कॉल येत आहेत, कारण की बरोबर आहे, विद्यार्थ्यांचा माझ्यावर खूप विश्वास असल्यामुळे कॉल मेसेज येत असतील. जोही कोणी चॅनलवरती पहिले नवीन असेल तर आता सर्वात पहिले समजून घे, व्हिडिओ कुठला लाईक करू नको, कुठे चॅनलला सबस्क्राईब करू नको. सर्वात पहिले मी माहिती काय सांगतोय ते समजून घे. पोलीस भरतीचा मार्ग मोकळा झालाय, तर बरेच विद्यार्थींचा लगेच वनरक्षक भरतीबद्दल का सध्या अपडेट नाही, कशाबद्दल का नाही, ते का येत नाही अपडेट, ते पण तुला सर्वात पहिले सांगतो. पोलीस भरतीचा लक्ष दे. पोलीस भरती जी वयवाढ होत च्या विद्यार्थ्यांचं सर्वात मोठं योगदान आहे पोलीस भरतीच्या जाहिरातमध्ये, कारण की हे विद्यार्थ्यांनी मुंबईत आंदोलन असू द्या, नागपूरमध्ये आंदोलन असू द्या, पुण्यात आंदोलन असू द्या, जिथं नाही तिथं आंदोलन सारखे मंत्र्यांना भेटले. आज जी भरती आहे ही भरती सरकारने स्वतःहून काढली, विद्यार्थ्यांनी मागून घेतलेली. म्हणजे आता कलियुग चालू आहे, आता डायरेक्ट सहजासहजी भेटत नाही, मागावं लागतं, सरकारकडून मागावं लागतं. सरकारला एवढं बळजबरी करून की ती भरती विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार भरती आज सरकारला डिक्लेअर करावं लागली आणि जागा डिक्लेअर झाल्या. मग आता बघ, लक्ष दे, विद्यार्थ्यांचे आंदोलन बघ, एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन, इकडे बघ, आता बघ, हा सर्वात पहिले वयवाढचं इतकं मोठं की सर्व युट्यूबवाल्याने, मुकुल असेल, हार्दे सर असतील, भरपूर काही असे चॅनल आहेत की त्यांनी या वयवाढ संदर्भात वैयक्तिक मी स्वतः 2-3 दिवस पुण्याला आंदोलनमध्ये होतो, इथून नाशिकहून तिकडे गेलो आंदोलनासाठी, तिथं मी विद्यार्थ्यांच्या ज्या बरोबर थांबलो, 2 दिवस होतो, कशा पद्धतीने काय आम्हाला सर्व माहिती आहे काय पद्धतीने. पण माझ्या वनरक्षक भरतीबद्दल बोला सर, तर सर्वात पहिले लक्ष दे दादा, पहिले तुला सांगून देतो, ज्यांचं वय बसत नव्हतं त्यांचाही एक फायदा झाला की सरकारने डायरेक्ट स्पष्ट सांगितलं 2022-23 मध्ये जे विद्यार्थी असतील त्यांना वयवाढमध्ये मुदतवाढ भेटणार आहे जाहिरातमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहणार हे आंदोलन हे, मग हे मी आता लक्ष द्या, हा फोटो इथे सर्वात पहिले लक्ष द्या, स्वतः मंत्रालयात गेलो होतो वनरक्षक भरती संदर्भात, जोही कोणी चॅनल असेल सर्वात लक्ष द्या. आता सर आपल्या वनरक्षक भरतीबद्दल कोणी का बोलत नाही, तर दादा बोलणार बी नाही, कारण की आपल्या भरतीबद्दल काही TRP नाही न्यूज चॅनलवाल्यांना, ना कोणाला फायदा होत नाही. जर आपल्या भरतीबद्दल जर कार्यकर्ते नाहीच ना तेवढे जागृत, आपलं म्हणणं काय आहे, आपल्या विद्यार्थ्यांचं कोणतरी लढावं. आता सजल मी इथं बोलायला लागलो होतो, एखादा लगेच खाली म्हणेल हा मग असं आहे का, तुम्ही कुठे काय करतो. दादा इकडे लक्ष दे, मुंबईला गेलो होतो त्यासाठी स्पेशल, म्हणून असं मला नको सांगू. सर्वात पहिले आता मग आपण काय केलं गेलं पाहिजे सर, की आपल्या भरतीचा कोणी आवाज उठवत नाही, तर दादा आपल्याला एकच गोष्ट करावं लागेल, सर्वांना एकजूट व्हावं लागेल. आणि जर तुम्ही एकी दाखवणार नाही तर तुम्हाला एक सांगतो, सरकारच्या मर्जीनेच होईल. पण अजून एक मुद्दा सांगतो, असंही कोणी तुला आता मेसेज करून सांगेल, कोणा कॉल करून सांगेल, अरे ते वनरक्षक भरती होणारच नाही. भाऊ, वनरक्षक भरती ही सरळ सेवामध्ये गणली जाते, लक्षात द्या.
वनरक्षक भरती सरळ सेवामध्ये गणली जाते, म्हणजे अजून सरळ सेवाच्या कोणत्याच जाहिरात आल्या नाही. जेव्हा सरळ सेवाच्या जाहिरात चालू होतील, सरळ सेवाच्या जाहिरात चालू होतील, त्याच्यात वनरक्षकची बी जाहिरात राहणार. कारण की आता जे वनरक्षक मध्ये ट्रेनिंग करतायत का विद्यार्थी, ही शेवटची बॅच आहे ट्रेनिंग सेंटरची वनरक्षकची, ती 2 महिन्यात ट्रेनिंग सेंटर बॅच संपणार आहे. मग आता भरपूर काही त्यांचे ट्रेनिंग सेंटर आहेत. मग आता लक्ष द्या इथं, सगळ्यात पहिले समजून घ्या. मग भरपूर काही असणार आहेत, मग त्याबद्दल आप सरकारला आणि त्यांनी घोषणा बी केलेली वनमंत्र्यांनी की आम्ही भरती घेणार, पण अजून एक बी सरळ सेवेची भरती आली नाही, म्हणून आपण डायरेक्ट काही बोलू शकत नाही. पण अजून एक सांगतो, तुम्ही एकजूट दाखवली तर आपण नक्कीच आवाज उठवू, सर्व युट्यूब चॅनलवाल्यांना एकत्र घेऊ असं नाही. कारण की बघा लक्ष द्या, ज्या बी कुठल्याही कामात मी पण आला, लक्ष द्या एकदम आपल्या मी पण आला तर त्या कामाला अर्थ नाही. तर कारण की तिथं सर्वजण एकजूट लागणार आहेत, मीपणा नाही, सर्व मिळून. विठ्ठल बडे सर असतील, ते बी खूप छान काम करतायत, हार्दे सर असतील, मुकुल असेल, जेवढे अजून युट्यूबचे सहकारी असतील, जेवढेही असतील, सर्वांनी एकत्र येऊन आपल्या वनरक्षक भरतीबद्दल एकत्र आवाज उठवा. मग वेळ आली तर आपण सर्व एकत्र जमू, वनमंत्र्यां साहेबांकडे जाऊ आणि स्पष्टपणे निवेदन देऊ, या आमदाराला दे, त्या आमदाराला दे, त्या मंत्र्याला दे, नाही, स्वतः डायरेक्ट वनमंत्र्यांकडे जाऊ आपण. आणि त्यासाठी काय लागणार आहे, मॉप लागणार आहे. 2 आणि 4 जण असले निवेदन द्यायला तर उपयोग नाही, कमीत कमी 200-400 विद्यार्थी पाहिजे. मग ते त्या वनमंत्र्यांना बी समजेल, अरे हा फॉरेस्ट भरती संदर्भात विद्यार्थी वाट बघतायत. म्हणून आता तुम्हाला परत सांगतो, सर्वांना एक करा, एक करा. कारण की बघा आता कोणी युट्यूबला आवाज उठवते का? नाही उठणार कोणीच, कारण की त्यांना माहिती आहे युट्यूबला वनरक्षक भरतीबद्दल व्हिडिओ टाकले तर कोणी नाही, मोजकेच विद्यार्थी आहेत. फक्त आपलं एक चॅनल आहे की भरपूर काही वनरक्षक भरतीबद्दल विद्यार्थी वाट पाहत आहेत. मी लवकरच तुम्हाला सांगतो पुढची दिशा काय असेल. आणि वनरक्षक भरती सरळ सेवामध्ये गणली जाते, अजून सरळ सेवाची एक बी भरती आली नाही, सरळ सेवेच्या भरती येणार आहे आणि त्या भरतीमध्ये आपली वनरक्षक भरती होणार. फक्त तू निगेटिव्ह नको, निगेटिव्ह झाला तर काही उपयोग होणार नाही. अजून सांगतो, पोलीस भरतीचा ग्राउंडला अजून 4 ते 5 महिने बाकी आहे, म्हणून कोणीही धांदळून जायचं नाही. चला भरती आली बाबा, लक्ष दे. त्यांनी काय सांगितलेलं आहे, आम्ही जाहिरात जे स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन त्याच्या आधी काढू, पण जे ग्राउंड फिजिकल असेल ते नंतर होईल, म्हणजे त्याला कमीत कमी डिसेंबर जानेवारी होणार आहे. म्हणून कोणीही गडबड करायची नाही, प्रॉपर प्रॅक्टिस चालू द्या. काय मदत लागली नक्कीच मी आहे. आणि आपले फॉरेस्टवाले निगेटिव्ह नका, आपली भरती येणार, हो भरती होणार. 2 वर्ष कंप्लीट झाले वनरक्षक भरतीला, आणि पुढचं पाऊल जे बी काय असेल ते मी तुम्हाला नक्कीच कळवणार. परत सांगतो, जे या पोलीस भरतीसाठी लढले जेवढेही विद्यार्थी, जेही विद्यार्थी लढले जेवढे असतील ते विद्यार्थ्यांना परत सांगतो का तुमच्यामुळे ही आज भरती दिसते आहे, कारण की तुम्ही एवढी मेहनत घेतली आहे. खास करून मुकुल असेल, त्यांनी खूप मेहनत घेतली. त्यात ते काही दादांचं नाव माहीत नसल्यामुळे पण आम्ही सोबत होतो आंदोलनात. आंदोलनामध्ये मी पण होतो, तुम्हीही माहिती आहे. भरपूर प्रमाणात अशा ठिकाणी राहिलेले आहेत तिथं तू विचारही करू शकत नाही. जिथं मसनवटा म्हणतात तिथं विद्यार्थी झोपलेत रात्र रात्र त्या मसनवट्यात, कारण की तू इथं साहजिक एक घराच्या बाहेर झोपू शकत नाही, तर विद्यार्थी त्या मसनवट्यात झोपलेले आहेत. म्हणून आज छोटी देवाला आणि जेवढं तुला अजून सांगतो, तू जे कर्म करशील ना त्याचं फळ भेटणार. जशा पद्धतीने आपण कर्म करणार त्याच पद्धतीने आपल्याला फळ भेटणार. म्हणून तू तुझ्या भरतीत अजिबात कानागाडा करू नको. जेवढी ताकद लावता तेवढी ताकद लाव. काही मदत लागली तर नक्कीच आहे मी, कारण की तुझी पोलीस भरतीत उंची बसत नाही म्हणून तू वनरक्षक भरतीसाठी ट्राय करतोय. आणि ज्याची पोलीस भरतीमध्ये उंची बसतो तो पोलीस भरतीला उतरून जाणार आहे. मग ज्याची बसत नाही त्याने काय करावं? आणि काही काहींचे वय संपत आहे. जे पोलीस भरतीला वयवाढचा GR लागू झाला तोच वनरक्षक भरतीला बी लागू करा, ही आपली मागणी राहणार आहे. म्हणजे ज्याचं वय वाढतंय तुम्ही काळजी करू नका दादांनो, मी नक्कीच तुमच्या पाठीशी आहे. पुढची दिशा मी सांगतो व्यवस्थित कशा पद्धतीने काय, पण तुमची एकजूट असावी आणि प्रत्येकाला तुम्ही हा व्हिडिओ दाखवा की आपल्याला एकत्र व्हायचंय. तुम्ही काय करतात, व्हिडिओ ग्रुपला टाकत नाही, म्हणून प्रत्येक ग्रुपला टाका हा व्हिडिओ आणि त्यांना सांगा की आपल्याला एकजूट होणं आहे येणाऱ्या भरती लवकरात लवकर निघण्यासाठी. तुमचं काय असतंय, तुम्ही फक्त स्वतः व्हिडिओ पाहून घेता, सोडून देता, बाकीच्यांपर्यंत पोहोचतच नाही ना. जेवढेही विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहिलेला आहे, आत्ताच सांगतो, लागले असं तिथं व्हिडिओच्या खाली कायम म्हणतो लाईक करू नको, सबस्क्राईब करू नको, तू बी टाकून दे ग्रुपला जिथे टाकशील, या व्हिडिओला कुठला लाईक करू नका, कुठलाही सबस्क्राईब करू नका म्हणा. पण एकत्र येणं हे आपल्याला, जेवढं हा व्हिडिओ म्हणजे जेवढे विद्यार्थी एकत्र येतील तर मी पुढचा पाऊल नक्कीच उचलणार, कारण की एकाचं काम नाहीये, सर्वांचं काम आहे. म्हणून मला विनंती आहे सर्व ग्रुपला, प्रत्येक विद्यार्थ्याने जेवढे ग्रुप असतील तेवढ्या ग्रुपला व्हिडिओ टाका आणि सर्व विद्यार्थ्यांना माझा एकच संदेश आहे, आपल्याला एकत्र होणं गरजेचं आहे. म्हणून परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट कर आणि लवकरात लवकर वनरक्षक भरती निघावी यासाठी आपण प्रयत्न करू, कारण की आपले प्रयत्न केले तर नक्कीच आपल्याला यश येईल, पण आपले अजून प्रयत्न चालू झाले नाही, म्हणून एकत्र व्हा. मी आता रोज तुम्हाला डेली काहीतरी काही अपडेट टाकत असतो, तुम्ही एकत्र व्हा, माझी एवढी इच्छा आहे. म्हणून प्रत्येक ग्रुपला टाकलंय आणि प्रत्येक ग्रुपने पण व्हिडिओ पाहिलाय असं गृहीत धरतो. दादांनो आपल्याला एकत्र यायचंय, पुढचं पाऊल काय असेल हे नक्कीच तुम्हाला कळवतो. म्हणून परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट करा, नक्कीच तुमचे कमेंट वाचून रिप्लाय देईल आणि पुढचं प्लॅनिंग कशा पद्धतीने करायचंय हे आपण आता जागे होणार आहे, कारण की भरती आली, आता वनरक्षकवाले विद्यार्थी जागे होणार आणि वनरक्षक भरती होणार, हे आपला आता निश्चय आहे. आणि तुम्ही सर्व मिळून आपण एकत्र येणार आणि आपण ही भरती काढायला मजबूर करणार. म्हणून परत सांगतो, कमेंट कर आणि कमेंटनुसार मी नक्कीच वाचेल की तुला काय गरज आहे, तू मला किती साथ देतोय हे मला कळेल. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो.